बाळासाहेब ताठे, भीमराव कुंदे, दिलीपराव लांडे, अरुणराव पाटील लांडे, शिवशंकर रांजळे, मेधाताई कांबळे, संपतराव नेमाणे, कैलासराव नेमाणे, सीताराम बोरुडे. आजच्या या शेवगावच्या परिसरामध्ये जी हल्लाबोल आंदोलनाची सभा होतीये त्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, परिसरामध्ये काम करणारे सन्मान्य आजी माजी पदाधिकारी, महिला भगिनी, माझे बांधव, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो राज्यामध्ये तिसरा टप्पा हल्लाबोल आंदोलनाचा आम्ही सुरू केला आहे. पहिला टप्पा यवतमाळपासून चालत जाऊन आम्ही नागपूरला समारोप केला. यवतमाळ, वर्धा, नागपूर या परिसरामध्ये आम्ही तिथं गेलो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन समारोप औरंगाबादला केला पवार साहेबांच्या साक्षीनं. आज श्रीगोंद्याला सुरुवात करून शेवट आपण नाशिकला त्या ठिकाणी पवार साहेबांच्या सभेने करणार आहोत. काही वेळ आली, अनेक वर्ष गेले, पंधरा वर्ष तुम्ही आम्हाला सगळ्यांना निवडून दिलं. त्या भागाचं प्रतिनिधित्व काही वर्ष चंद्रशेखर घुले पाटलांनी केलं, काही वर्ष नरेंद्र घुले पाटलांनी केलं. मी सहा वेळेला निवडून आलो, दिलीपराव सहा वेळेला निवडून आले, सुनील तटकरेजी निवडून आले. अनेक लोकांना तुम्ही आमदार केलं, पवार साहेबांना चार चार वेळेला मुख्यमंत्री केलं. हे करत असताना आम्ही शेतकरी समाजाचे प्रश्न सोडवायचो, बेरोजगारीचे प्रश्न सोडवायचो. ज्या ज्या वेळेस राज्यातली सहकारी साखर कारखानदारी अडचणीत येईल किंवा ऊसाचा धंदा अडचणीत येईल, त्यावेळेस त्या धंद्यामध्ये असणाऱ्या जनतेला बाहेर काढण्याचं काम आम्ही करायचो. आज हे हल्लाबोल आंदोलन कशा करतात? कारण देशात, राज्यात हे फसवं सरकार आलंय. भाजपा शिवसेनेच्या सरकारने जी जी आश्वासन दिली, dhananjay munde काही दाखले दिले. आज सर्वात जास्त पेट्रोल आणि डिझेल महाग कुठे आहे तर ते तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये. का? बाकीकडे दहा दहा रुपयांनी पेट्रोल डिझेल स्वस्त आणि आम्हाला महाग. आम्ही काय घोडं मारलं? कशा करता अन्याय आमच्यावर? त्याच्याबद्दलचं उत्तर भाजपा शिवसेना देत नाही. गॅस सिलेंडरच्या किमती आमचं सरकार असताना साडेतीनशे ते चारशे रुपये होतं. आज आया भडींना विचारा, आठशे ते साडेआठशे रुपये गॅस सिलेंडरची किंमत झाली. तरी देखील सरकार स्वतःच खरं मानतंय. त्याच्या विरोधात हल्लाबोल आंदोलन आहे.
जे महापुरुष होऊन गेले त्यांना हे सरकार विसरत आहे. अलीकडच्या काळामध्ये त्या सरकारने वेगवेगळ्या महापुरुषांचे त्या ठिकाणी पुस्तकं खरेदी करण्याचा कार्यक्रम केला. काय केलं माहितीये शेवगावकरांनो? नरेंद्र मोदींच्या नावाची पुस्तकं खरेदी केली साठ लाख रुपयाची. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटनेचा माध्यमातून मताचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो, त्यांची पुस्तकं खरेदी केली फक्त चोवीस लाख रुपयाची. महात्मा ज्योतिबा फुलेंची बावीस लाख रुपयाची, महात्मा गांधींच्यावरची सव्वा तीन लाखाची. आणि ज्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वेळोवेळी हे भाजप शिवसेनेचं सरकार घेत आहे त्यांची फक्त तीन लाख चाळीस हजार रुपयाची पुस्तकं यांनी खरेदी केली. एपीजे अब्दुल कलामांची तीन लाख एकवीस हजार, शाहू महाराजांची एक लाख त्र्याण्णव हजार आणि नरेंद्र तो आज जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करणारं सरकार आलेलं. आज तुमचा माझा मुस्लिम समाज अस्वस्थ आहे, त्या ठिकाणी लिंगायत समाज त्याला न्याय मिळत नाहीये. मराठा समाजाचे एवढे मोठे मोर्चे निघाले, परंतु त्यांना देखील कुठलीही मदत या भाजप शिवसेनेवाल्यांनी केली नाही. धनगर समाजाचं तर आताच dhananjay munde आपल्या भाषणामध्ये सांगितलं, माझ्याच बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस पंत प्रांताध्यक्ष असताना आलेले होते. काही खरं नाही यांचं, खोटं बोल पण रेटून बोल, अशा पद्धतीचा यांचा कार्यक्रम. कांदा उत्पादक शेतकरी आज अडचणीत आला, त्याही करता निर्णय घेत नाही. सोयाबीन शेतकऱ्यांनी दोन हजार बावीसशे विकलं, शेतकऱ्याकरता सोयाबीन गेलं, सोयाबीनचा दर झाला चार हजार रुपये. कापूस शेतकऱ्याचा आला की खरेदी केंद्र बंद, तूर शेतकऱ्याची आली खरेदी विक्री खरेदी बंद. का? शेतकऱ्यांना कोणी वाली नाही, शेतकऱ्यांनी तुम्हाला मतं दिली नाहीये, तुम्ही कर्जमाफीचं खोटं आश्वासन दिलं, तुम्ही गारपीटग्रस्त शेतकऱ्याला मदत करत नाहीये. एक लाख नव्वद हजार हेक्टरवर माझ्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये गारपीट झाली, काय मदत तुम्ही केली? मुख्यमंत्री गेले, त्यांचे किती मंत्री गेले, किती पाहणी केली, किती पंचनामे झाले? का करायचंच नाही यांना, म्हणून हे हल्लाबोल आंदोलन. अहो यांना कधी पाऊस काळ बरा झाला, आपलं जायकवाडी भरलं, तिकडं आमचं उजनी भरलं, तिकडं कोयना भरलं, बरीचशी धरणं भरली, आणि यांनी आता विजेचे कनेक्शन कट करायला सुरुवात केलेली आहे. का? शेतकऱ्यांनी त्याच्या पिकाला पाणी देऊ नये, त्याची रब्बीची पिकं येऊ नये, त्याच्या पिकाचं वाटोळं व्हावं, त्याच्या संसाराची राख रांगोळी व्हावी, हे भाजप शिवसेनेचं काम.
त्याच्या संदर्भामध्ये कुठेतरी माझ्या जनतेने, शेवगावकरांनी याचा विचार केला पाहिजे. तुम्ही मागच्या निवडणुकीमध्ये ठीक आहे, बारामतीचे लोक दरवेळेस आम्हाला निवडून देतात, मला देतात, सुप्रियाला देतात, पन्नास वर्ष आम्ही तिथे निवडून देतोय. परंतु चंद्रशेखर घुले ज्यावेळेस इथं आमदार होते, काय काम केलं नाही त्यांनी? माझ्या मागे लागून त्यांनी त्या ठिकाणी ताजनापूर उपसा सिंचन योजनेला निधी मिळवला, त्या ठिकाणी आपण भूमिपूजन केलं. शेगावमध्ये, पाथर्डीमध्ये आपण सुधारित पाणी पुरवठा योजनेला त्वरित मंजुरी दिली. हातगाव आणि चोवीस गावाची पाणी पुरवठा योजना आपण त्या ठिकाणी चालू केली. त्याच्यामध्ये आज हे सरकार त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मदत करत नाही. जर भाजपचे आमदार इथं निवडून आलेले असतील, खासदार निवडून आलेले असतील, त्यांना कामं करायला नको? शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्याला अडचणीतनं बाहेर काढायला नको? माझ्या शेतकऱ्याला कसं कर्ज मिळेल ते पीक कर्ज पाहायला नको? उलट मी सकाळी श्रीगोंद्याला बोललो, आपल्या कोल्हापूर, सांगली, पुणे, नगर, नाशिक, अमरावती, नागपूर आणि वर्धा आठ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोटाबंदीच्या वेळेस हजार आणि पाचशेच्या नोटा आज पण तुमच्या बँकेमध्ये पडल्या. चंद्रशेखर घुले पाटलांना विचार, सरकार घेत नाही का? ते पैसे बदलून द्यायला नको? नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या मालकीची बँक आहे, तुम्ही बँकेचे पैसे का स्वीकारत नाही? चुकीचं असेल तर चुकीचं केलेल्यांना शासन करा, पण तुम्ही पैसेच घेणार नाही. आता ते हजार आणि पाचशेच्या नोटा बुडीत खात्यामध्ये जमा करा असं नाबार्डचं पत्र आलं. उद्या बँकेचं नुकसान झाल्यानंतर जबाबदार कोण? तुमच्या सरकारच्या काळामध्ये विजय मल्ल्या नऊ नऊ हजार कोटी रुपये बुडून जातो, ते चालतं. आज पेपर वाचा, तो नीरव मोदी त्याने साडे अकरा हजार कोटीला चुना लावला पंजाब नॅशनल बँकेला. आणि आता मला एक बातमी येचुरी साहेबांनी ट्विट केलेली आहे, डाव्यांचे नेते, की जी डावोसला स्वित्झर्लंडला कॉन्फरन्स झाली त्या कॉन्फरन्समध्ये पंतप्रधानांच्या ग्रुपमध्ये तो नीरव मोदी बसलेला आहे. आता इथं फोटो आहे, याला कोण जबाबदार? तो तुमच्या ग्रुपमध्ये फोटो काढतो, दावोसला जातो, स्वित्झर्लंडला जातो, तो साडे अकरा हजार कोटी रुपये बुडवतो. याला जबाबदार कोण? याचं उत्तर कोण देणार? भाजप शिवसेनेने उत्तर द्यायला नको? आम्ही शेतकऱ्यांनी थोडे पैसे कुठंतरी एखाद्या पीक कर्जाचे किंवा मध्य मुदत दीर्घ मुदतीचे थांबवले तर लगेच तुम्ही आमची भांडी कुंडी काढता, तुम्ही त्या ठिकाणी आमचे लिलाव काढता, आमच्या जमिनी त्या ठिकाणी ताब्यात घेता.
गरीबाला हा न्याय आणि श्रीमंताला तो न्याय, हे सुटबोटवाल्यांचं सरकार आहे. त्यांना गरीबाशी काही घेणं देणं नाहीये. हे नुसतं आव आणतात की आम्ही गरीबाचा उद्धार करू, आम्ही घरं बांधून देऊ. आताचं बजेट बघा, घरबांधणीचा कार्यक्रम गेले चार वर्ष आहे सरकारमध्ये, घरं नाही दिली आणि आता म्हणतात दोन हजार बावीस ला घर देऊ. अरे तुझं म्हणजे दोन हजार एकोणीस बावीस कुठं चालला? तुम्ही निवडून कुठपर्यंत दिले? दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि काढताय दोन हजार बावीस ला घर बांधून देऊ. किती बनवाबनवी करावी. आता म्हणतात शेतकऱ्याला खर्चाच्या दीडपट भाव देऊ ना. यंदाच्या बजेटमध्ये त्या ठिकाणी अरुण जेटलींनी त्यात जाहीर केलं. आता काय सांगताय दोन हजार वीस किंवा बावीस ला. आता कुठली गोष्ट निघाली की दोन हजार वीस बावीस अशा पद्धतीचा आकडा काढायचं काम चाललं. या पद्धतीचं सरकार आहे. आज मुलांचा शिक्षणाचा पट्ट्या केलेला आहे, मुलांना नोकऱ्या नाही. निवडून येण्याच्या करता सांगितलं दरवर्षी दोन कोटी युवकांना युवतींना नोकऱ्या देऊ. चार वर्ष होत आली, आठ कोटी युवकांना नोकऱ्या मिळाल्यात का? नाही मिळाल्या. मग ह्याला उत्तर कोण देणार आहे? तुम्ही का फसवलं? तुम्ही का खोटं बोलला? त्याच्या विरोधामध्ये हल्ला बोला. आज चांगल्या प्रकारचा विकास चाललेला होता, त्याच्यामध्ये तुम्हालाही वाटलं की पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, पवार साहेब दहा वर्ष कृषी मंत्री होते. पवार साहेबांना चंद्रशेखर घुले पाटलांनी देखील जर कारखानदारी अडचणीत आली, साखरेचे भाव उतरले तर साहेबांना फोन करायचे, साहेब ताबडतोब तिथं हस्तक्षेप करायचे, साखर निर्यात करायला परवानगी द्यायची, साखर आयात करायला बंदी करायची. का? तर माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, तो तोडणी कामगार जो काम ऊस तोडतो त्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, साखर कामगाराला दोन पैसे मिळाले पाहिजे, ग्राहकालाही परवडलं पाहिजे, उत्पादकालाही परवडलं पाहिजे. हा विचार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करत होती, आज सरकार करत नाही. तुमच्या इथं दुधाचा धंदा कसा बघितलं तर कमी आहे. एकोणीस रुपये लिटरनी गाईचं दूध जात आहे, एकोणीस तीन पाच आठ पाचचं दूध एकोणीस रुपये, आणि ती पाण्याची बाटली वीस रुपये लिटर. पटतंय का तुम्हाला? पाण्याची बाटली वीस रुपये आणि गाईच्या स्तनातलं कष्ट घेऊन काढलेलं दूध एकोणीस रुपये. हे शेतकरी विरोधी सरकार. मी जे म्हणतो ना की शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं सरकार, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारं सरकार, शेतकऱ्यांचा प्रपंचाचं वाटोळं करणारं सरकार, त्याचं कारण हे आहे. एकाने या सभेतलं उठावून सांगावं की अजित पवार गेल्या तीन चार वर्षामध्ये या सरकारने हा निर्णय चांगला घेतला. कुठलाही निर्णय नाही. त्या शिवसेनेला तर काही कळणाच आपण सरकारमध्ये का बाहेर, काहीच कळत नाही.
प्रत्येक वेळेस सांगतात आता आम्ही बाहेर पडणार, शंभर वेळा झालं बाहेर पडणार. आता कुणाला खरंच वाटेना. लोक म्हणतात ही नेहमीच बावचळल्यासारखं बडबडतंय, जाऊ दे बडबड. आमच्या खिशामध्ये राजीनामे, कुठले राजीनामे, कुठे गेले, दे ना राजीनामा. शेतकऱ्याला भाव मिळत नाही, दे राजीनामा. शेतकऱ्याच्या जलयुक्त शिवाराच्या मध्ये भ्रष्टाचार दिला, दे राजीनामा. सरकारला जाब विचार. आज नोकऱ्या मिळत नाही त्याच्याबद्दल बोला. नोकऱ्या मिळत नाही तिथं काय केलंय, त्या मुंबईमध्ये वडापाव टाका म्हणते, वडापाव वडा वडापावचा गाडा टाका, तुम्हाला नोकरी. पोहे करा नोकरी. ते भाजपला काही बरं वाटेना, भाजप म्हणलं पक्को टाका नोकरी. त्यांना विचारलं नोकऱ्या मिळत नाही, भाजपचे नेते सांगतात पकोडा तळा म्हणजे तुम्हाला दोन पैसे मिळतील. पकोडा तळण्याच्या करता बट्ट दाबलीत का यांचे जनतेने? ते जनतेची थट्टा करतात, मस्करी करतात. त्याचा कुठेतरी विचार आपण केला पाहिजे. त्याच्याकरता हे हल्ला बोल आंदोलन. आज आया बहिणींना अक्षरशः अब्रू त्या ठिकाणी वेशीस टाकण्याचं काम चाललेलं आहे. आता येताना पत्रकार मित्रांना विचारा, त्या पाथर्डीच्या परिसरामध्ये तर एका पोलीस ऑफिसरच काय बाहेर निघाले, काय त्या ठिकाणी गुंडाळायला लागले, तर कशा पद्धतीनं हे राज्य चाललं आहे त्याचा कुठेतरी विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. त्यांच्या काळात मध्ये तर एक ते पद्मा पद्मावतचा काही सिनेमा निघाला, म्हणलं त्या नटीचं नाक कापायला दहा कोटी रुपये. अरे पटे, त्या नटीचं नाक कापून काय मिळणार यांना? काही बोलतात आणि काही बोलत नाही. काही काही राज्यांमध्ये ते चित्रपट बंद केला, आता बघितल्यानंतर कळलं नाही नाही त्या चित्रपटात काहीच नाही, म्हणले आता लावा. म्हणजे बघायचं नाही, काही नाही, कुणीतरी काहीतरी हलक्या कानाचं राहायचं, काही बोल. आम्ही आमच्याकडचा कुठला शेतकरी पिण्याच्या पाण्याच्या करता, शेतीच्या पाण्याच्या करता, विजेच्या करता, कुठल्याही सार्वजनिक कामाच्या करता आला तर विचारा आमदार त्यावेळेस होते, ताबडतोब त्या ठिकाणी निर्णय घेतो. अधिकाऱ्यांना सांगायचो लोकांचं काम आहे, जनतेचं काम आहे, वैयक्तिक एका दुसऱ्याचं काम नाही झालं तरी चालेल, अरे पण समाजाचं काम करा ना. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही आदरणीय पवार साहेबांची आम्हाला सगळ्यांना शिकवण होती. त्या शिकवणीतनं आम्ही पुढे चाललेलो होतो. त्याच्यातनं आर आर पाटील असतील, आमच्या भुजबळ साहेब असतील, आम्ही सगळेजण कामं करायचो. परंतु काय ही अवस्था, लोकांचेही प्रश्न सोडवत नाही. आज माझ्या मागासवर्गीय मुलांच्या शिष्यवृत्त्या थांबवल्या, माझ्या आदिवासी समाजाच्या मुलांच्या मुलींच्या शिष्यवृत्त्या, ओबीसींच्या शिष्यवृत्त्या का त्यांनी शिकू नये?
तेराशे साडेतेराशे शाळा बंद करतात का? गरीबाच्या मुलांनी अडाणी राहावं, मोठ्यांच्या पोरांनी मोठं व्हावं. आता आम्हाला माहिती आहे ना, बुद्धिमत्तेचे दिवस आहेत, गुणवत्तेचे दिवस आहेत. गरीबातल्या गरीब माणसाचा मुलगा मुलगी शिकल्याशिवाय ते घर पुढे जाऊ शकत नाही. त्यांचं शिक्षण त्या ठिकाणी बंद करण्याचा यांचा डाव. मी सगळीकडे सांगतो, मागच्या दाराने आणीबाणी आणण्याचं काम चाललंय. आज पत्रकारांना पण एक दबावाचं राजकारण करतात. काही काही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काही संपादकांनी या सरकारच्या विरोधात भूमिका घेतली, त्यांचं संपादक पद त्या ठिकाणी काढून टाकलं. अलीकडच्या काळात घडलंय, असं कधी घडत नव्हतं मागं. जसं आम्हाला आमची मतं मांडण्याचा अधिकार आहे, तसं लेखणी चालवण्याचा त्यांना अधिकार दिलेला आहे. त्याच्यावर हे देश चालतो. परंतु त्याहीकडे दुर्लक्ष करण्याचं काम चाललं. अक्षरशः त्यांचे मंत्री काय बोलतात काय नाही त्यांचं त्यांनाच कळत नाही, लोकांचे प्रश्न सोडवत नाही. अहो परवा मी धनंजय मुंडेच्या घरी बसलो होतो, मी आणि जयंत पाटील, आणि धनंजयला सांगितलं की आपण एक मिटिंग घेऊ, हल्लाबोल आंदोलनाची तयारी करू. आणि तेवढ्यात मला फोन आला मंत्रालयातनं की दादा इथे एकाने वरनं उडी मारली आणि तो मेलाय. आम्ही लगेच तिघं गाडीत बसलो. गाडीत बसल्या बसल्या आम्ही मंत्रालयात गेलो. आमच्या देखत मी धनंजयला म्हणलं, बघ पलीकडच्या गाडीतनं कोण दोन मंत्री कन्वाय घेऊन चालले का, त्यांना थांबता येत नव्हतं. अरे एकाचा जीव जातोय, आपण मंत्रालयातनं त्याचा जीव कशामुळे गेला, तो दवाखान्यात त्याला पाठवला पाहिजे, त्याचं नक्की काय झालं त्याची विचारपूस करणं बाजूलाच राहिलं. त्यांनी तिथनंच काढता पाय घेतला. आम्ही गेल्यानंतर पोलीस आमच्याशी थोडेसे पांगले. आम्ही तिघांनी पोलिसांना बोलवलं, काय बाबा काय झालंय का, त्याच्या खिशात काय सापडलं. आणि ते पाकिट आम्ही उघडलं, त्यावेळेस तिथं काही पैसे होते, काही नंबर मिळाले आणि त्या नंबरवर फोन करायला लावला. त्याचा फोन उघडत नव्हता. मग एका इन्स्पेक्टरनी फोन उघडला आणि त्याच्या बापाशी संपर्क साधला. त्याचा बाप पहिल्यांदा त्या पोलीस ऑफिसरशी बोलला, नंतर धनंजयकडे फोन दिला. धनंजयला पण त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु नंतर धनंजयने मला फोन दिला आणि मी त्याला विचारलं, का हो तुमचं वय किती? ते म्हणले, दादा माझं वय पंच्याहत्तर वर्ष. तुमचा मुलगा कुठे आहे? ते म्हणले, काय नाही, मंत्रालयात का कुठे गेलेला, कशा करता माहित नाही. म्हणले काय मुलं मुली किती? एक मुलगा एक मुलगी. ठीक आहे, तो आरोपी होता. तो म्हणला की दादा तो कारागृहामध्ये होता, त्याच्या हातनं एक मर्डर झाला. अरे पण तिथं येणारी माणसं स्वतःचा जीव देत आहेत मंत्रालयातनं.
किड्या मुंग्यासारखी माणसं उड्या मारतायत तरी हे सरकारचं डोळे उघडणार. आणि काय चाललंय आता? तिथं जाळी बसवायचं काम चाललं. मध्ये पेपरला वाचलं का, जाळी बसवायची. सर्कसची कशी जाळी असती, वरनं पडलं तर जाळीवर झेलावं म्हणून तिथं जाळी. त्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या मंत्र्यांना मला विचारायचं, अरे मंत्रालयात जाळी बसवाल, शेवगावमध्ये एखादा माणूस जर आत्महत्या करायला लागला तर तिथं जाळी कोण बसवणार? बारामतीमध्ये किंवा इंदापूरमध्ये, पाथर्डीमध्ये कुणी आत्महत्या करायला लागलं तर जाळी कोण बसवणार? स्वतः बसतात तिथं जाळ्या बसवतात. जाळ्या बसवण्याची तुमच्यावर वेळ का आली? का जनतेचा भ्रमनिर्नाश झालाय? का जनता हवालदिल झाली? का जनतेच्या मनामध्ये आईबापाच्या पोटी जन्माला आल्यानंतर स्वतःचा जीव देण्यापर्यंत जी मजल मार, त्यानं कुठल्या एका अधिकाऱ्याला दम दिला, त्या अधिकारी म्हणला नको हे मला सरकार, मी स्वेच्छा निवृत्ती घेतो. ही अधिकाऱ्यांच्या वेळ शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कधी आली नव्हती. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची वेळ आम्ही देखील सरकारमध्ये होतो अशी कधी आलेली नव्हती. त्याचा विचार पाथर्डीकरांनो, शेवगावकरांनो आपण सगळ्यांनी केला पाहिजे. काही यांना द्यायचं नाहीये. आणि आता तर धनंजय मला वेगळंच ऐकायला मिळालं. आता पुढच्या वेळेस कोण तरी तुमच्या मतदारसंघात तुमच्या तिकडचं पार्सल येणार आहे म्हणून, कारण तुम्ही तिथं काय त्यांना परळीमध्ये काही तिथं निवडून येण्यासारखी परिस्थिती ठेवली नाही. तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये जागा जास्त घेतल्या, नगरपालिकेत घेतल्या, पंचायत समिती ताब्यात घेतली, मार्केट कमिटी ताब्यात घेतली, त्याच्यावर त्यांना भीती वाटायला लागली. त्यांना पाथर्डी एकदम आठवलं. बाबांनो, कधी कधी आपण म्हणतो ना, जिथं पिकतं तिथं विकत नसतं, तशा पद्धतीनं करू नका. खरं तर खरोखरी चंद्रशेखर घुले पाटलाचं काम एवढं चांगलं होतं, तुम्ही त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये आम्हाला वैभव पिचड, संग्राम जगताप, राहुल जगताप या तरुणांना निवडून दिलं, परंतु आणखी तुम्ही साथ दिली असती तर ही अवस्था, हे हल्लाबोल करण्याची वेळ तुमच्या माझ्यावर आली नसती. हे नाकारते सरकार भाजप शिवसेनेचं या राज्यात सत्तेवर आलं नसतं. जे सरकार धरणात पाणी आहे तरी माझ्या शेतकऱ्याला पाणी देऊ शकत नाही, बेजबाबदार सरकार ह्या राज्यामध्ये सत्तेवर आलं नसतं. ही बेरोजगारी वाढतीये. माझा तरुण तरुण येऊन भेटतोय मला, धनंजयला, सुनील तटकरेंना, सुप्रियाला, दिलीप वळसे पाटलाला, चंद्रशेखरला, सगळ्यांना सांगताय आमचं वय आता निघून चाललंय, या वयाची अट संपली तर आम्हाला नोकरी मिळणार नाही, आम्ही करायचं काय? ही अवस्था माझ्या बेरोजगार तरुणाची आहे, तरुणाची आहे. तरी देखील केंद्र सरकार लक्ष देत नाही, राज्य सरकार लक्ष देत नाही, उलट जखमेवर मीठ चोळत आहे. उलट म्हणतायत आता आम्ही भरती बंद केलेली आहे. आता राज्य सरकारमध्ये चार ते पाच लाख जागा त्या भरायच्याच नाही, कॅन्सल करून टाकायच्या. का?
कशा करता? इथं गोरगरिबांनी काम करू नये. एमपीएससीच्या परीक्षा होत नाही, युपीएससीच्या परीक्षा होत नाही, शिक्षकांची भरती थांबवली. आता तेराशे शाळा जशा बंद करण्याचा निर्णय झाला तसा टप्प्याटप्प्याने ऐंशी हजार शाळा बंद करण्याचा डाव या भाजप शिवसेनेचा. भूल थापाला त्या ठिकाणी बळी पडू नका. अरे ही काय सुपारी घेऊन आलं का? आम्ही आपलं सांगतोय तर आता ही आमचाच आवाज बंद करायला लागला. ही अति लोक हुकुमशाही झाली राव. हे असले यांचे चाळे सगळे आपल्याला बंद करायचे, त्याच्याकरता हे हल्ला बोल आंदोलन. या पद्धतीनं या सरकारला त्यांची जागा आपल्याला दाखवायची. त्यांना काही करायचं नाहीये, त्यांना नुसती सत्ता, सत्तेतला पैसा, पैशातला सत्ता, अशा पद्धतीचा कारभार या भाजप शिवसेनेवाल्यांना करायचा आहे. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही.